कधी कधी नियती एका नावडत्या गोष्टीतही एक जीवनदान लपवून ठेवते. 12 जून 2025 भारतासाठी काळा दिवस होता. एअर इंडियाच्या AI171 फ्लाईटचा भीषण अपघात झाला. 200पेक्षा अधिक प्रवाशांनी आपला जीव यामध्ये गमावला, पण एक आणि फक्त एक माणूस वाचला, तो म्हणजे विश्वास कुमार रमेश आणि सीट नंबर 11A. ही एक चूक होती का नियतीचा अचूक निर्णय, जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी आहे सम्राट आणि आपण आहात आपल्या चावडीवर. AI171 flight अहमदाबादहून लंडनकडे निघाली होती. विमान बोईंग 7878 ड्रीमलायनर होते. त्यात आधुनिक सेफ्टी फीचर्सने भरलेलं होतं. पण टेकऑफच्या अवघ्या 38 सेकंदानंतर काहीतरी चुकतंय याची जाणीव पायलटला झाली. रनवेवर वेग वाढवत असताना लेफ्ट इंजिनमध्ये अचानक स्फोट झाला. केबिनमध्ये धूर भरला. अँटी फायर सिस्टम अयशस्वी ठरली. विमान थेट जवळच्या स्टुडंट हॉस्टेलवर, त्यांच्या इमारतीवर आदळलं. या अपघातात आगीचा वेग इतका होता की मोजक्याच सेकंदात संपूर्ण विमान अगोदर जळून खाक झालं. अग्निशमन दल, NDRF आणि लष्कराची मदत घेऊनही बहुतेक प्रवासी आत अडकले गेले. 11A ही सीट बहुतेक वेळा लोक टाळतात. ती खिडकीजवळ नसते, आवाज जास्त येतो, पाय ठेवण्यासाठी जागा देखील कमी असते आणि तिथून लवकर बाहेर सुद्धा पडता येत नाही. पण या अपघातात याच सीटचा लॉजिक डिटोनेशन झाला. म्हणजेच अपघाताच्या क्षणी विमानाचा पुढचा भाग फाटून वेगळा झाला आणि त्या दिशेने सीट फेकली गेली. गॉय लीच, एक ब्रिटिश एव्हिएशन तज्ज्ञ म्हणतात, ही सीट तुटून दूर गेली नसती तर विश्वास कुमार आज आपल्यात नसते. 11A seat economy क्लासच्या पहिल्या रांगेत आहे आणि जवळच आपत्कालीन दरवाजा. त्या दरवाजाचे तुकडे झाले आणि विश्वास कुमार त्याच छिद्रातून बाहेर पडू शकले. पंतप्रधान नरेंद्र मोदींनी स्वतः त्यांना भेट देत विचारपूस केली. विश्वास कुमार म्हणाले, टेक ऑफच्या क्षणीच काहीतरी विचित्र वाटत होतं. 5 ते 7 सेकंद काहीच ऐकू आलं नाही आणि मग एक मोठा ब्लास्ट झाला. मी जागेवरच खाली पडलो असेन, पण तुटलेल्या दरवाजातून समोर रिकामी जागा दिसली. मी ओरडत बाहेर पडलो आणि पाठीमागे फक्त आग होती. बोईंग 7878 मध्ये प्रत्येक सीटला इम्पॅक्ट सेन्सर असतो. विश्वास कुमार बसलेली सीट फायर लाईनच्या जरा पुढे होती, त्यामुळे ती थोडी जळाली पण पूर्णपणे पेटली नाही. डेटा ब्लॅक बॉक्सचे संकेत म्हणतात, प्राथमिक रिपोर्टनुसार सीट 11A च्या बाजूचा भाग फक्त 3 सेकंदासाठी प्रज्वलित झाला आणि लगेच तुटून दूर गेला. हीच ती संधी होती जेव्हा विश्वास कुमार बाहेर पडले. या घटनेमध्ये एक नवीन गोष्ट समोर येत आहे, ती म्हणजे सर्वायवर सिंड्रोम. मेडिकल टीमनुसार विश्वास यांना सर्वायवर सिंड्रोम झाला होता. त्यांच्या शरीराने काही सेकंदात स्वतःला सुरक्षित ठेवण्यासाठी स्वतःचं ब्लड सर्क्युलेशन थांबवलं. ही अत्यंत दुर्मिळ शारीरिक प्रतिक्रिया आहे.
जी एखाद्याचा जीव वाचवू शकते. ते म्हणतात, मी फक्त माझं मोबाईलवरचं स्मार्ट वॉच बघत होतो. त्यावरच्या हार्ट रेट अलर्टमुळे मला पळायचा सिग्नल मिळाला. एका क्षणात सगळं नष्ट झालं, पण एका सीटने, एका जागेने एक जीव वाचवला. कधीकधी आयुष्यात छोटी आणि नावडती गोष्टसुद्धा देवदूत ठरते. 11A ही नावडती सीट आज एक आशेची जागा ठरली. जगात काहीही योगायोगाने होत नाही. काही गोष्टी नियतीनं आधीच लिहिलेल्या असतात. थांबूया या व्हिडिओमध्ये या ठिकाणी. भेटूया पुढच्या वेळेस आपल्या चावडीवर. तुम्ही अद्यापही आपल्या चावडीला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. भेटूया पुढच्या वेळेस. धन्यवाद.